विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो कार्यकर्त्यांसह विविध विभागाचे प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. भावी आमदार अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जेसीबीतून त्यांच्यावर गुलाब पुष्पांची उधळण करण्यात आली. तसेच जेसीबीवरून मोठ्याच्या मोठा हार त्यांच्या गळ्यात घालून डीजे व हलगीच्या तालावर कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. सर्व कार्यकर्त्यांची अभिजीत पाटील यांना वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यासाठी मोठी रांग लागल्याचे पाहावयास मिळाले. अभिजीत पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है च्या घोषणेने सारा परिसर दुमदुमून गेला.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग, जो समस्त ब्रह्मांडाला न्यायाच्या भूमिकेतून कोणतंही शस्त्र सोबत न ठेवता कटेवरती हात ठेवून या संसारातील सर्व दुःखांवरती फुंकर घालण्याचं काम करतो. त्या विठुरायाच्या पावन नगरीमध्ये, त्या परिसरामध्ये आपण सर्वजण जन्माला आलो आणि त्या विठ्ठलाच्या कृपा आशीर्वादाने असलेल्या भागामध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळाली. त्या विठू माऊलीला नतमस्तक होतो. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं देखील जयंती, ज्यांनी आपल्या गावाकडच्या महिनेसाठी मुंबईमध्ये जाऊन संघर्ष केला आणि मुंबई महाराष्ट्राला मिळाली पाहिजे हा लढा उभा केला, त्या लढवयास साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे, त्यांना देखील सर्वप्रथम नमन करतो. ज्यांनी आपल्याला लोकमान्य टिळकांनी आपल्या हक्काचा, आपल्या जबाबदारीची जाणीव करून केसरी सारख्या मुखपत्रातून चळवळ उभा केली आणि आज त्यांची देखील त्या ठिकाणी जयंती आहे, त्यांना देखील नमन करतो. मगाशी बोलताना एका वक्त्यानं सांगितलं की मराठा समाजाचा लढा उभा करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचा देखील वाढदिवस आहे, त्यांना देखील वाढदिवसाच्या सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आजच्या या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील विविध मान्यवर आमचे मित्र महाडिक साहेब असतील, आमदार साठे साहेब असतील, सर्व क्षेत्रातले सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी, कारखान्याचे सर्व संचालक, आजी माजी संचालक, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे सदस्य, सर्व पाहुणे मंडळी, गावगावावरून आलेले ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सोसायटी चेअरमन, ज्याला आज काहीतरी करू वाटतंय आणि स्वतःच्या पायावरती उभा राहायची हिंमत घेऊन जो तरुण आज तडफेनं निघालेला, मोठ्या संख्येनं आज हा तरुण या ठिकाणी आलाय. ते सर्व तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ, माझ्या माई माऊली मला ज्या ट्युशनला होत्या त्यांनी आज मला एक पत्र दिलं, त्या शिक्षिका, त्याचबरोबर आमचे समाजाचा खरा आणि खोटा आणि समाजाला भेदक असं सर्व आमचे पत्रकार बंधू, चळवळ उभा करणारे, समोर जमलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ, एवढ्या मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी आलात आणि मला लढण्याचं बळ पुन्हा एकदा दहा हत्तीचं मिळाल्यासारखं आज वाटायला लागलं. दोन महिन्यापूर्वी राजकीय परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवली. त्या राजकीय परिस्थितीनंतर काही तज्ज्ञांनी तर आणि ज्यांचा ठाव ठिकाणा नाही त्यांनी देखील आपल्यावरती बोलायला चालू केलं, ह्यांचं आता संपलं म्हणून. आज त्यांनी येऊन बघावं, संपलोय का पुन्हा एकदा उभा राहिलोय. आज आपल्याला देखील सर्वांना माहिती आहे की निर्णय कसे झाले आणि का घेतले, परंतु त्या निर्णयातून आपल्याला संस्थेला काय मदत होणार यासाठी जो निर्णय घेतला होता तो तडीस नेण्यासाठी गेले दोन महिने मी आपल्या संपर्कात राहू शकलो नाही. मुंबईला सातत्यानं जाऊन कारखान्याचं तीनशे सत्तेचाळीस कोटीचं कर्ज त्या ठिकाणी मंजूर केलं आणि आपल्या शेतकरी सभासदाला त्या ठिकाणी परत एकदा त्या विठ्ठल कारखान्याला गतवैभव प्राप्त करण्यासाठी, बळ आणण्यासाठी त्या ठिकाणी काही निर्णय घेतले आणि त्या निर्णयातनं आज त्या ठिकाणी आपण परत एकदा उभा राहिलोय. आठ हजारानं गेल्या वर्षी गाळप करून दहा लाख एक्क्याऐंशी हजार गाळप केलं. त्या ठिकाणी यंदा आता आपल्याला तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये मिळत आहेत. त्याच्यातले आपण काही पैसे त्या ठिकाणी सहा हजार टनानं गाळप वाढवण्यासाठी बॉइलिंग हाऊससाठी वापरतोय. म्हणजे या सीझनला पहिला महिना नोव्हेंबर जाईल, परंतु डिसेंबर पासून त्या ठिकाणी आपल्याला चौदा हजारानं गाळप त्या ठिकाणी करता येईल. त्यावेळेस काही लोक माझी चेष्टा करायची, परंतु दहा लाख सांगितल्यावर दहा लाख एक्क्याऐंशी हजार करून दाखवलं आणि जो धपका दिला त्याच्यातनं अजून कोण उठलेलं नाही.
एकाच डावात त्यांचं एवढं काय नीट झालं की आपल्या मागे लागली होती, परंतु आपण पण त्या ठिकाणी काही गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या ज्या माणसाने वाचलाय, ज्यांनी ज्यांनी अंगीकृत केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळ पडली तर त्या ठिकाणी पुरंदरचा तह देखील केला होता. वेळ पडली तर छत्रपती शिवाजी महाराज दरबारामध्ये दरबार उधळून देखील त्या ठिकाणी गेले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी आग्र्यावरनं पळून देखील त्या ठिकाणी आले होते आणि वेळ पडली तर त्या ठिकाणी समोरच्याचा कोताळा देखील काढला होता. त्यामुळं वेळ पडेल त्या ठिकाणी तो निर्णय घेता आला पाहिजे आणि त्या रणनीतीनुसार भविष्यातले वेध देखील आपल्याला घ्यायचे. आणि आपल्या सगळ्यांच्या मनातली जी इच्छा आहे, मला बऱ्याच जणांनी आज शुभेच्छा देताना म्हणले की पुढच्या वर्षी वाढदिवसाला तुम्हाला आमदार म्हणून, मी म्हणलं चार महिन्यात होतो, वर्ष कशाला, कारण आपल्या सगळ्याचं प्रेम, आशीर्वाद आणि आपण जे वागतोय त्यातली नीतिमत्ता, आपण कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावरती पाय द्यायची भूमिका नाही, कुणाचं नुकसान होणार नाही याची जबाबदारी आपण घेतोय. आणि जे काय करायचंय ते माझ्या सामान्यातल्या सामान्य शेतकरी असेल, माझ्या तालुक्यातल्या सामान्य तरुणांसाठी, महिला माता भगिनींसाठी रोजगार निर्मिती करण्याचा आणि भविष्य काळाचा वेध घेण्यासाठी आम्ही सगळेजण करतोय. आणि याला आपल्या सर्वांची आज ज्या ताकदीनं आपण सगळेजण एवढ्या मोठ्या आला त्या ठिकाणाहून पूर्ण रस्ता त्या ठिकाणी बंद होता आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आला. आजचा फोटो त्या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू उद्या ज्यावेळेस दाखवतील त्यावेळेस समोरच्याच्या लक्षात येईल की ही संपलं नाही, दोन पावलं मागे घेऊन पुन्हा आता मोठी झेप घ्यायला त्या ठिकाणी तयार झालंय.
नमस्कार. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवरील ट्वेंटी फोर मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.